नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी मोहरीतल्या मिरचीची रेसिपी बनवून दाखवणार आहे. मोहरीच्या मिरच्या बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागेल ते बघूया. त्याच्यासाठी 150 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या मी पाण्याने धुवून घेतल्या आणि कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्या आहेत. मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागेल 1 टेबलस्पून मोहरी, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 टेबलस्पून धनेपूड, चवीनुसार मीठ आणि निंबू. सर्वात अगोदर आपल्याला मिरचीचे देठ न काढता मधून कट करून घ्यायचे. आपल्याला मसाला भरता येईल असा कट द्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर याच्यात मोहरी घालून घेऊ. आपण मोहरीतल्या मिरच्या बनवतोय त्याच्यामुळे आपल्याला येथे मोहरी जास्त वापरायची आहे. मोहरी तडतडायला लागली आहे, गॅस बंद करायचा आहे आणि मोहरी आपण थंड करून घेऊ. मोहरी पूर्ण थंड झाली आहे. याच्यातलं तेल काढून घेतलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. नंतर याच्यात धनेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हळद, मीठ घालून जाडसर वाटून घेऊ. मसाला असा जाडसर वाटून घेतला आहे. हा मसाला मिरचीमध्ये भरून घेऊ. जर जास्त तिखट मिरची असेल तर याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मिरचीमध्ये मसाला भरून झालेला आहे. अशा प्रकारे सगळ्या मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या मिरचीमध्ये मसाला भरून घेतला आहे. आता तोच पॅन मी गरम करायला ठेवला आहे. याच्यात 1 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचे आहे. यामध्ये उरलेला हा मसाला घालायचा आहे आणि याला चांगलं परतून घेऊ. तसेच याच्यावर थोडासा पाण्याचा सबका द्यायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवून मिरची शिजवून घ्यायची आहे. याच्यावरचं झाकण काढून घेऊ. मिरची शिजून गेल्या आहेत. आता हे परतून घेऊ आणि नंतर याच्यावर निंबूचा रस घालायचा आहे. मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. मोहरीतल्या मिरच्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.